नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात मारकडवाडी ग्रामपंचायत हद्दीत तामशिदवाडी व सदाशिवनगर गावाच्या सीमेलगत असणारे स्वयंभू जागृत भाविक भक्तांना नवसाला पावणारा हनुमान आहे. याची ओळख वशा मारुती म्हणून आहे. हनुमान भक्तांचे श्रद्धास्थान असणारे वशा मारुती मंदिर परिसर भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्या विशेष प्रयत्नातून सुशोभित व विकसित झाला आहे. तसेच सौ संस्कृताई राम सातपुते यांनी परिसरात 3333 वृक्षारोपण करून निसर्गरम्य परिसराला हिरवा शालू नेसवला आहे. मारकडवाडी व तामशिदवाडी गावाच्या सरहद्दीवर गोरेवस्ती येथे स्वयंभू जागृत मारुती मंदिराचे स्थान आहे. या मंदिरात वर्षातून 2 ते 3 वेळा मोठे उत्सव होतात. वशा मारुती मंदिर हे हनुमान भक्तांचे श्रद्धास्थान बनले आहे. गोरेवस्ती येथील स्थानिक व आसपासच्या लोकांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. लोकवर्गणीतून मंदिराला सभामंडप व शिखर तयार करून कळस बसवला आहे. गेली अनेक वर्ष नवसाला पावणारा वशा मारुती अशी ख्याती माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यासहित इतर जिल्ह्यातही झाली आहे. श्री क्षेत्र वशा मारुती मंदिराचा तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात क वर्गामध्ये असणारे तीर्थक्षेत्र प्राधान्याने देऊन मंदिर परिसर विकसित केला आहे. गोकुळ अष्टमीला हरिभक्त परायण नवनाथ महाराज लिमण भोर यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. या कीर्तन सोहळ्यानंतर वशा मारुती मंदिर परिसरातील विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. या विकास कामातील आमदार राम सातपुते मंगल कार्यालयाचा लोकार्पण सोहळा पार पडला. मारकडवाडी, तामशिदवाडी, सदाशिवनगर व आसपासच्या गावातील लोकांना या मंगल कार्यालयात वशा मारुतीचे धार्मिक विधी कार्यक्रम पार पडणार आहेत. आसपासच्या परिसरातील लोकांना लग्न, वाढदिवस, घरगुती कार्यक्रम करता येणार आहेत. कमी किमतीमध्ये ते सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आसपासच्या गावातील लोकांची सोय होणार आहे. अशा निसर्गरम्य परिसरात जर देवदर्शन, लग्न, वाढदिवस अशा कार्यक्रमाला आल्यानंतर लहान मुलांची करमणूक व्हावी, त्यांना खेळणं बागडण्यासाठी म्हणून आमदार राम सातपुते बालोद्यान केले आहे. याचाही लोकार्पण सोहळा पार पडला आहे. यामध्ये झोपाळा, घसरगुंडी, सीसॉ आहेत. तसेच लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आमदार राम सातपुते बोटिंग क्लब देखील करण्यात आला आहे. याचाही लोकार्पण सोहळा थाटामाटात पार पडला आहे. खऱ्या अर्थाने माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात बोटिंग क्लब हे पहिल्यांदाच होत आहे. सर्वार्थाने सगळ्यांनाच याचा आनंद घेता येणार आहे. त्यामुळे ही एक पर्वणीच ठरणार आहे. देवदर्शन असेल, कार्यक्रम असेल, सर्वांना नौका विहाराचा आनंद घेता येणार आहे. या सर्व विकास कामांमुळे भविष्यात हे एक सुंदर असे पर्यटन स्थळ देखील होऊ शकते. गोकुळ अष्टमी निमित्त आयोजित करण्यात आलेल्या काल्याच्या कीर्तनात हरिभक्त परायण नवनाथ महाराज लिमण भोर यांनी लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्या दमदार कामगिरीविषयी काय सांगितले आहे ते आपण प्रत्यक्षच पाहूयात.
सहज आमदार साहेब आदरणीय रामजी सातपुते दर्शनासाठी आले. काय त्यांना त्यांची अनुभूती आली असेल त्यांचं त्यांना माहीत, पण मला इथं काहीतरी करायचं या भूमीवर. दर्शन घेतलं, बाहेर आले, मला इथं काहीतरी करायचं या भावनेने महाराज बघा ना कार्यालय, गोरगरिबांची लग्न विवाह या ठिकाणी होतील आणि अनेक ज्यांना शक्य नाहीये बाहेर मोठ्या ठिकाणी या ठिकाणी इकडं विवाह करणं, लग्न करणं, अशांसाठी खूप सुंदर दृष्ट लागायसारखं कार्यालय आमदार साहेबांनी उभारलंय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. सुंदर नियोजन या ठिकाणी त्यांनी या नगरीचं, हनुमान वस्तीचं या ठिकाणी केलंय. फक्त कार्यालयच नाही, पलीकडं जेवणाचा हॉलही चालू आहे. खाली या ठिकाणी पाणी दिसलं थोडस, अरे इथं काहीतरी मुलांना करावं आणि त्याच्यासाठी बोट सुद्धा आणली, खेळायचं साहित्य या ठिकाणी, परत बाल उद्याने, त्याचबरोबर परिसर पाहणं किती सुंदर वातावरण आहे. अशी हवा कुठेही मिळत नाही बाबांनो. आता खूप विचित्र वातावरण झालंय, पण इथं आमदार साहेबांनी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी नंदनवन तयार केलंय. खरंच एक सांगतो, नारदाच्या गादीवर बोलतोय, आता हे चित्र पाहिल्यावरून भविष्यात हजार लोक पर्यटन स्थळ म्हणून आणि भव्य दिव्य देवस्थान म्हणून या ठिकाणी भेटीसाठी येतील, दर्शनासाठी येतील. एवढंच मी या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा आमदार साहेब जरी नसले तरी चांगली माणसं पुढे चालल्यानंतर खूप चांगलं होत असतं. आता याच्यामध्ये काय एवढा पैसा एका ठिकाणी गुंतवणं सोपं नसतंय, कारण अनेक नेते मंडळींना सगळंच घेऊन चालावं लागतं. पण कोणती अनुभूती त्यांना इथं आली असेल त्यांचं त्यांनाच माहीत. पण लाखो रुपये, करोडो रुपये या ठिकाणी तुमच्यासाठी, तुम्हाला सुविधा व्हावी म्हणून या ठिकाणी उभे केले आणि सुंदर असं वातावरण, सुंदर असं नंदनवन या ठिकाणी झालं. आमदार साहेबांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.